पावसाळा सुरू झालाय आणि मुंबई, पुणे, नाशिक, मराठवाड्यातला काही भाग इथं पावसानं आपलं थैमान सुरू केलंय. आधी मुंबईबाबत बोलायचं झालं तर मुंबई शहर आणि मुंबईच्या उपनगरावर पुढील पाच दिवस दुहेरी संकट ओढवलंय. म्हणजे एकीकडे मुसळधार पावसासाठी येलो अलर्ट देण्यात आलाय, तर दुसरीकडे मुंबईचा समुद्र खवळणार आहे असं सांगण्यात आलंय. पुढच्या पाच दिवसात मुंबईच्या समुद्रात साडेचार मीटरपेक्षा उंचीच्या लाटा उसळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मोठी भरती असणाऱ्या दिवशी भरती कालावधीच्या काळात समुद्रावर न जाण्याचं आवाहन मुंबई महापालिकेकडून मुंबईकरांना करण्यात आलंय. मागील दोन ते तीन दिवसांपासून मुंबईसह उपनगरात मुसळधार पावसानं थैमान घातलंय. रात्री सुद्धा सोसाट्याचा वारा आणि कोसळधार पाऊस बरसलाय. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर, वसई विरारमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. आज पहाटेपासून मुंबईसह उपनगरात पावसानं हजेरी लावली आहे. काही ठिकाणी संततधार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. या मुसळधार पावसामुळं मुंबईकरांची लाईफलाईन असणारी लोकल सेवा बाधित झाली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे, तर Panvel C S M T harbour मार्गावर सुद्धा पावसामुळे लोकल उशिरानं धावत आहेत. पश्चिम रेल्वेची लोकल सेवा ही संथ गतीनं सुरू आहे. लोकल उशिरानं असल्यामुळं ऑफिसला जायला निघालेल्या मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय. त्यातच मुसळधार पाऊस सुद्धा बरसतोय, त्यामुळे ऑफिसला पोहोचण्यासाठी चाकरमान्यांची तारांबळ होते. पुढचे चार तास हे मुंबईकरांसाठी धोक्याचे आहेत, त्यामुळे घराबाहेर पडताना सावधगिरी बाळगा असा इशारा हवामान विभागानं दिलाय. पंचवीस आणि सव्वीस जून या दोन दिवसात महाराष्ट्रातील विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्याबाबत सांगायचं झालं तर पुण्यातही कालपासून पावसाची रिपरिप सुरूच आहे. आजही पुणे आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. खडकवासला धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरूच आहे, त्यामुळे आता खडकवासला धरणातून मुठा नदीत सकाळी नऊ नंतर तीन हजार आठशे त्र्याऐंशी क्युसेकनं विसर्ग सोडण्यात येणार आहे. नाशिकबाबत बोलायचं झालं तर यंदा पावसानं आपला जून महिन्यातील पावसाचा रेकॉर्ड मोडीत काढलाय. एक जून पासून तेवीस जून पर्यंत म्हणजे तेवीस दिवसात नाशकात तीनशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दोन हजार सतरा मधील जून महिन्यातल्या पावसाचा रेकॉर्ड मोडीत निघालाय. गोदावरीसह दारणा आणि कादवा नदीतून देखील विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातल्या चार धरणांमध्ये सुद्धा सध्या जलसाठा वाढलेला आहे. आता कुठल्या धरणातून किती विसर्ग सोडण्यात येतोय तेही पाहूयात. दारणा चार हजार सातशे बेचाळीस क्युसेकनं, गंगापूर सहा हजार एकशे साठ क्युसेक वेगानं, कडवा एक हजार साठ क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. नांदूर मध्यमेश्वर पंधरा हजार सातशे पंच्याहत्तर क्युसेकनं विसर्ग सोडण्यात आलाय. त्यामुळं नाशकातली पूरस्थिती ही आज सहाव्या दिवशी सुद्धा कायम आहे. तर तिकडे मराठवाड्यातल्या काही भागात आज अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर उद्या आणि परवा महाराष्ट्रातल्या विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.